मित्रांनो नमस्कार. प्राध्यापक पंढरी पाठे. गेल्या अनेक वर्षापासून कापसाची यवतमाळ डिस्ट्रिक्टमध्ये चांगली शेती करणारे सुप्रसिद्ध कापूस उत्पादक शेतकरी माननीय बेंडे साहेब, नारायणराव बेंडे, बरोबर?
बिलकुल.
साहेबांच्या शेतात आलो. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी मी येतोय. तुम्हाला मी कापसाबद्दल थोडी शॉर्टमध्ये माहिती देतो. प्रामुख्याने देशाचा, जगाचा जर विचार केला तर भारत सर्वाधिक कापसाची लागवड करणारा जगातला एकमेव देश आहे. पण कापसाच्या कंडिशनमध्ये भारताचं कापूस उत्पादन चीनपेक्षा कमी आहे. तदनंतर आपण पुन्हा विचार जर केला तर देशात सर्वाधिक जास्त कापसाची लागवड ही महाराष्ट्रामध्ये होते. पण महाराष्ट्राचं पण कापसाचं उत्पादन प्रामुख्याने कमी आहे हरियाणा, पंजाब आणि गुजरातपेक्षा. पुन्हा महाराष्ट्रामध्ये जर आपण एंटर झालो तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त कापसाचं उत्पादन आणि लागवड प्रामुख्याने 2014च्या अगोदर हे यवतमाळमध्ये व्हायचं. पण रिसेंटली जर आपण एकंदर विचार केला तर महाराष्ट्रातील खानदेश पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन होतं. एक तर व्हाईट कॉटन आणि पिंक कॉटन दोन्ही आणि ड्रीपवरती आधुनिक तंत्रज्ञानाचा योग्य वापर करून ती शेतकरी प्रामुख्याने शेती करतात. पण आपण एकंदर महाराष्ट्रातील, प्रामुख्याने विदर्भातील यवतमाळ जिल्ह्याचा विचार केला तर पैनगंगा, अरुणावती, अडाण, बेंबळा या नद्यांच्या काठावरती जो काळ्या जमिनीचा प्रदेश आहे, प्रामुख्याने यवतमाळमधला आमचा रातचांदणा असेल, अशा बहुतांश भागामध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन होतं. आणि यवतमाळमधलं रातचांदणा हे खऱ्या अर्थानं कॉटनचं हब आहे आणि त्या ठिकाणी मी आलोय. पण रिसेंटली झालं असं की सरकारने आयात शुल्काचा जो दर आहे तो रद्द केला आहे, कमी केला आहे. त्या अनुषंगाने भारतामध्ये अमेरिकेतनं मोठ्या प्रमाणात कापूस आयात होईल आणि आयात केलेल्या कापसाचे विपरीत परिणाम हे प्रामुख्याने महाराष्ट्रातील आणि यवतमाळमधल्या विदर्भातील बाजारपेठेवरती दिसून येतील, असं एकंदर चित्र आहे. त्यामुळे शेतकरी प्रचंड नाराज आहे. सोन्यासारखं पीक पिकून जर शेतकऱ्याच्या हाती काही येणार नसेल तर शेतकरी फार उदासीन आहे. या अनुषंगानं आज भेट घेण्यासाठी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष आदरणीय अभिलाष खंडारे आणि शेतकरी चळवळीतील खंदे पुरस्कर्ते, कार्यकर्ते, आंदोलक आदरणीय कॉम्रेड सचिन मनोहर माझ्यासोबत आहेत. मी बेंडे साहेबांना प्रश्न करतो, साहेब, तुमच्या म्हणजे काय अपेक्षा आहेत? किती मार्केटमधनं कापसाला भाव मिळावा, काय वाटतं तुम्हाला एकंदर?
आजच्या उत्पादन खर्चावर कमीत कमी 9 ते 9,500 रुपये भाव असायला पाहिजे. कारण का डीएपीचे भाव जास्त, फवारणीचे जास्त, रोजगार जास्त, त्यामुळं कपाशी आपल्याला 6,000 6,000मध्ये कधीच परवडणार नाही. त्यामुळे हे जे शुल्क लावलं म्हटले तर भाव जर कट पडले, हे सोन्यासारखं पीक काढून आमच्या शेतकऱ्याचं काही खरं नाही हा, आणि वाऱ्यावर पडेल शेतकरी. म्हणून खरंच 9,500 ते 10,000 रुपये जर शेतकरी कापसाला जर भाव मिळाला तर आमचं काहीतरी येत आहे. हा आता माझा मुलगा आहे, युवा शेतकरी आहे, त्याला सुद्धा मी माझ्या सोबत घेतलेला आहे.
युवा शेतकरी. शुभम
तर त्याच्या मुलाचं भवितव्य हा आणि त्याचं लग्न झालेलं आहे, त्याच्या मुलांचं भवितव्य का होईल आणि का शिकू शकेल तो चांगल्या शाळेत?
बरोबर आहे.
तर एवढं मी मला बोलत आहो.
नाही.
म्हणून भाव व्यवस्थित असायलाच पाहिजे.
सरकारवरती तुम्ही
आम्ही सरकारवरती खूप हो, सरकारवरती खूप नाराज आहोत.
नाराज आहात?
कारण का मोदी सरकार हे अनेक प्रकारचे नवीन नवीन फंडे आणतात, नवीन नवीन शुल्क माफ करतात, त्यामुळे सर्व शेतकऱ्याला झळ पोचते आणि सर्व जे कारखानदार वगैरे आहेत त्यांच्याकडे ते त्यांचे लक्ष आहे.
मार्केटमध्ये प्रामुख्याने ग्रामीण भागामध्ये पण चर्चा आहे की माननीय मोदी जे देशाचे पंतप्रधान आहेत ते ट्रम्प वगैरे त्यांना वेले वगैरे असं काहीतरी प्रकार, खरं आहे का?
हो, अशी बातमी ऐकण्यात आली माझी, तुम्ही जे म्हणता ते. तेवढं काय मला डिटेल माहीत नाही, परंतु जे तुम्ही जे म्हणता मोदीजीचं, ते खरोखरच म्हणजे शेतकऱ्याचं शोषण होण्यालायक आहे.
म्हणजे जर कापसाचे भाव पडले तर भविष्यात कापूस उत्पादन होईल का आपल्या एरियामध्ये, या गावामध्ये?
हो नाही, कारण का आताच तर आम्ही न्यूज ऐकू राहिलो का कापसावर खर्च कमी करा, कापसाचे भाव पडणार आहे, तर आमचं आजच आमचं ध्येय म्हणजे कमी झालेलं आहे.
ही चर्चा आहे, पण सरकारने याच्या संदर्भात काही स्पष्टीकरण दिलं का? विदर्भातील शेतकऱ्यांना काही कानावर आलं तुमच्या?
असं आता शेतकरी नेते वगैरे बोंबलत आहे, असं स्पष्टीकरण वगैरे अजून आलेलं नाही.
हा हा हा
तर यायलाही पाहिजे नाही आणि शेतकऱ्याची त्या विचार त्याने करायला पाहिजे, असं आमचं मत आहे.
एकंदर 9,500 ते 10,000 क्विंटल प्रतिमागे भाव मिळावा ही तुमची एकंदर अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे.
पण सरकारनं जे आश्वासन दिलं होतं ते या काळामध्ये पूर्तता होताना दिसत नाही.
8,100.
मागच्या वर्षी काय भाव मिळाला होता एकंदर?
आम्हाला 7,500 CCI ला लावला.
फक्त?
फक्त, आणि त्याच्यातही बी पहिल्या ग्रेड लावला नाही, नंतर 7,025 फक्त.
तर कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया जेव्हा मार्केटमध्ये कापसाची खरेदी करतं तर ते ओलावा वगैरे ते काही निकष अटी लावतात तेव्हा?
हा, ओलावा काढून निकष लावतात आणि मॉइश्चर किती आहे, किती पर्सेंट आहे,
फक्त 10 ते 12%. हा.
8%च्या कमी जर असलं तर फुल रेट, नाहीतर मग कमी कमी करत जायचं.
लक्षात घ्या, शेतकऱ्यांची कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियावरती पण भरोसा नाहीये. आणि मला वाटतं बेंडे साहेब खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीचे खंदे समर्थक आहेत. शेवटी पक्षांतर्गत वाद याच्यामध्ये आणायचा नाहीये, पण शेवटी शेतकरी आहे आणि शेतकऱ्याला जर काही गोष्टी परवडत नसतील, त्याच्यामध्ये जर प्रॉफिट नसेल तर कुठंतरी मला वाटतं त्याचं नुकसान होताना दिसत आहे. प्रकर्षानं सरकारला मी विरोध करत नाहीये, पण माझी रिक्वेस्ट आहे सरकारला की मायबाप आपण शेतकऱ्यावरती प्रामुख्याने लक्ष द्यावं आणि हे गरजेचं आहे. आणि जर हे भाव पडत राहिले, पाहू शकता मोठा एकदम कॉटनचा पूर्ण पट्टा बेल्ट आहे, जवळपास 10 ते 12 एकरचा कॉटनचा बेल्ट आहे. ताकद लागते माहिती का, एवढं मोठं कापसाचं उत्पादन घ्यायला जिगर लागते. आणि नैसर्गिक आपत्तीमुळे ऑलरेडी शेतकरी यवतमाळमधला ऑलरेडी घणाघाती झालेला आहे. या धर्तीवरती सरकार जर शेतकऱ्यांची निराशा करत असेल तर येणाऱ्या सणासुदीच्या सुगीच्या काळामध्ये शेतकऱ्यांवरती प्रचंड मोठं संकट येण्याची दाट शक्यता आहे. थांबतो, अधिक जास्त बोलत नाही. प्राध्यापक पंढरी पाटे, यवतमाळ.